स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, लवकरच mahashivratri जी आहे तर ती येत आहे आणि mahashivratri हा दिवस खूप महत्त्वाचा आणि किती पवित्र मानला जातो हा सर्वांनाच माहीत आहे. आणि महाशिवरात्रीचा सण जो आहे तर तो देवाधिदेव महादेवांना समर्पित असतो, कारण की भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या विवाहाचा मंगलमय उत्सव म्हणजे mahashivratri. 2026मध्ये mahashivratri नेमकी कधी असणार आहे, त्याचप्रमाणे पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आणि या दिवशी आपण कोणत्या गोष्टी आवर्जून केल्या पाहिजेत आणि कोणत्या गोष्टी ज्या आहेत तर त्या टाळल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीचा उपवास या तीन स्त्रियांनी चुकूनसुद्धा करायचा नसतो. आता कोणत्या तीन स्त्रियांनी या दिवशी उपवास करायचा नाही आहे किंवा आपल्याला कोणत्या गोष्टींचं नियमांचं पालन करायचं आहे, कोणत्या गोष्टी आवर्जून करायच्या आहे, अशी सविस्तर माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव सर्वांनी हा मंत्र आवर्जून लिहा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, कारण की यंदा महाशिवरात्रीच्या तारखेबाबत अनेकांच्या मनात संभ्रम जो आहे तर तो असू शकतो, कारण की पंचांगानुसार फाल्गुन कृष्ण चतुर्दशी दशीला mahashivratri साजरी केली जाते. 2026मध्ये 15 फेब्रुवारीला 2026 वार रविवार या दिवशी चतुर्थी तिथीची सुरुवात ही संध्याकाळी 5:05 होत आहे आणि चतुर्दशी तिथीची समाप्ती 16 फेब्रुवारी या दिवशी संध्याकाळी 5:35 होत आहे. महाशिवरात्रीमध्ये रात्रीच्या पूजेला खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व असल्यामुळे 15 फेब्रुवारी रोजीच महाशिवरात्रीचा मुख्य उत्सव आणि व्रत जे आहे तर ते पाळलं जाणार आहे. महाशिवरात्रीला 4 प्रहाराच्या पूजेचे मोठे महत्त्व आहे. 4 प्रहाराची पूजा जर आपण केली तर भगवान देवाधिदेव महादेवांची खास विशेष अखंड कृपा आपल्याला मिळत असते. त्यामध्ये प्रथम प्रहर जो आहे तर तो 15 फेब्रुवारीला संध्याकाळी 6:11 ते रात्री 9:23 असणार आहे. दुसरा प्रहर जो आहे तर तो दुसरा प्रहर हा 13पासनं 9:03 ते 12:35 पर्यंत असणार आहे. तिसरा प्रहर हा 12:35 पासून ते 3 47 मिनिटांपर्यंत असणार आहे आणि चौथा प्रहर हा पहाटे 3 वाजून 47 मिनिटांपासून ते सकाळी 7 वाजेपर्यंत असणार आहे. आणि या निश्चित काळामध्ये पूजा ही सर्वात शुभ वेळ, पूजा करण्याची ही शुभ आणि सर्वात उत्तम वेळ महत्त्वाची मानली जाते. जो पण मध्यरात्री 12 वाजता 12 वाजेपासून ते 1 वाजून 1 मिनिटांच्या दरम्यान हा असणार आहे. व्रत सोडण्याची वेळ ही 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 6 वाजून 59 मिनिटांनंतर असणार आहे. या दिवशी काय करावं तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करावं, देवादिदेव महादेवांच्या नामांचा जप करावा, जसं की ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र जप करावा. त्याचप्रमाणे शिवलिंगावरती शुद्ध पाणी, कच्चं दूध, मध आणि गंगाजल अर्पण करावं. तुम्ही पंचामृत देखील अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे देवादिदेव महादेवांना परत शुद्ध पाण्याने अभिषेक करावा, म्हणजे शिवलिंग स्वच्छ करावं. त्यानंतर शिवपिंडीवरती आपल्याला शिवपिंडीला म्हणजे शिवलिंगाला आपल्याला सुगंधी अत्तर जे आहे तर ते लावायचं आहे. त्यानंतर भस्म, ज्या गोष्टी महादेवांना प्रिय आहेत त्या वस्तू देवादिदेव महादेवांना लावायचं आहे. त्यानंतर बेल अर्पण करायचं आहे. बेल अर्पण करत असताना एक चूक आपण करतो, तर जो मऊ भाग असतो, चोपडा भाग असतो, तर ते पान आपल्याला त्या पानाचा भाग शिवलिंगावरती करायचा आहे आणि जो खडबड भाग असतो ना पानाचा तर तो वरती करायचा आहे. आता मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल, एखादं चित्र लावेल किंवा प्रत्यक्षात दाखवेल, तशा पद्धतीने आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. बघा, महाशिवरात्रीची रात्र ही जागृत राहण्याची असते. शक्य असेल तर रात्री शिवलीला अमृत वाचावं किंवा भजन करावं. उपवासाला दूध, फळे, सात्विक पदार्थांचं सेवन करावं. या दिवशी काय करू नये तर पूजेत काही चुका टाळणं अतिशय अत्यंत आवश्यक असतं बघा, कारण देवादिदेव महादेव जितके भोळे आहेत तितके स्वभावाने कडक देखील आहेत, म्हणून आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत तर त्या पाळायच्या आहेत. महादेवांच्या पूजेमध्ये आपल्याला त्या पूजेमध्ये केतकीचं फूल जे आहे ना तर ते आपल्याला शिवलिंगावरती चुकून सुद्धा वापरायचं नाहीये. आता बऱ्याच जणांना केतकीचं फूल म्हणजे माहीत नाहीये, परंतु चाफा आपण जो म्हणतो ना आपल्या मराठी भाषेमध्ये चाफ्याचं फूल जे आहे तर ते देवादिदेव महादेवांना चालत नाहीये, कारण की देवादिदेव महादेवांनी शाप दिला होता म्हणून ते फूल महादेवांना चालत नाहीये. तर ते चाफ्याचं फूल जे आहे तर ते आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावरती चुकूनसुद्धा अर्पण करायचं नाहीये. इतर देवांना तुम्ही वाहू शकता, परंतु महादेवांना कधीही वाहायचं नाही, शिवरात्रीलाच नाही.
तर एरवी देखील वाहायला चालत नाहीये. त्याचप्रमाणे शिवलिंगाला हळदी आणि कुंकूसुद्धा अर्पण करू नये. फक्त शिवलिंगामध्ये जिथे माता पार्वतीचं स्थान असतं, गणपती बाप्पांचं स्थान असतं, माता अशोक सुंदरीचं स्थान असतं, तिथे तुम्ही लावू शकता, परंतु शिवलिंगाला हळदी कुंकू लावू नये. त्याचप्रमाणे त्याऐवजी तुम्ही हळदी कुंकूऐवजी गुलाल वापरू शकता, पिवळं चंदन, लाल चंदन लावू शकता, अष्टगंध लावू शकता. भगवान देवादिदेव महादेवांना तुळस अर्पण करणे निषिद्ध मानले जाते. शिवलिंगावरती नारळ अर्पण केले तरी देखील चालते, परंतु त्याचे पाणी आपल्याला अर्पण करू नये. बऱ्याचशा जणांना सवय असते बघा, आपण नारळ फोडतो आणि ते नारळामधलं पाणी आपण शिवलिंगावरती अर्पण करतो, तर तसं करायचं नाहीये. त्यानंतर आपल्याला त्या दिवशी मांस, मधीर आणि कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या घरातून काही वस्तू ज्या आहेत तर त्या चुकूनसुद्धा कुणाला द्यायच्या नसतात. त्यामध्ये सर्वात पहिलं जे आहे ते म्हणजे पांढऱ्या वस्तूचं दान संध्याकाळनंतर करू नका. महाशिवरात्रीला पांढऱ्या वस्तूंना जसं की दूध, दही, ताक किंवा तांदूळ, साखर याला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व असतं, कारण त्या चंद्राच्या संबंधित आहेत आणि सूर्यास्तानंतर या वस्तू कुणाला चुकूनसुद्धा द्यायच्या नाही. असं मानलं जातं की यामुळे घरातील माता लक्ष्मी आणि सुख समृद्धी बाहेर निघून जाते. मीठ देणे टाळावं, वापरलेले कपडे किंवा जुन्या वस्तू टाळाव्या, अन्न फेकून देऊ नका, उधार पैसे देऊ नका. या दिवशी शिव मंदिरात गेल्यावरती कधीही पूर्ण प्रदक्षिणा करू नका. जिथून अभिषेकाचं पाणी बाहेर जातं ना तिथे थांबून परत आपल्याला उलट दिशेने मागे मागे फिरायचं असतं. त्यानंतर ते पाणी आपल्याला शिवलिंगाला आपण जे पाणी अर्पण करतो तर ते ओलांडायचं नसतं. पूजेच्या वेळी काळे कपडे टाळावे. देवादिदेव महादेवांना प्रसन्न करण्यासाठी पांढरे, पिवळे, हिरवे कपडे अतिशय अत्यंत शुभ मानले जातात. त्याचप्रमाणे तांब्याच्या पात्रातून दूध अर्पण करू नका. दुधासाठी स्टीलचं किंवा एखादं चांदीचं आपल्याला पात्र जे आहे तर ते घ्यायचं आहे. जसं की तुम्ही वाटी घेऊ शकता, फुलपात्र घेऊ शकता, अशा पद्धतीने ग्लास घेऊ शकता. परंतु आंबट पदार्थ जे आहे, दूध जे आहे तर ते आपल्याला तांब्याच्या भांड्यामधून अर्पण करायचं नाहीये. त्याचप्रमाणे या दिवशी सर्व आपल्याला कुणाशीही खोटं बोलायचं नाही, कुणाचा अपमान करायचा नाही, कुणाची चाडी चुगली करायची नाही. या दिवशी आपली मन, आपलं वाचा जी आहे तर ती शुद्ध असणं खूप गरजेचं आहे. महाशिवरात्रीचा उपवास हा केवळ शुद्धीसाठी नाही तर मनाच्या शुद्धीसाठी पाळला जातो. तर उपवास कसा करावा यासाठी सकाळी स्नान आटोपल्यानंतर देवासमोर हात जोडून देवादिदेव महादेवांच्या उपवासाचा संकल्प करावा. मी आज भगवान शिवाची प्रसन्नता मिळण्यासाठी, आशीर्वाद मिळण्यासाठी महाशिवरात्रीचं व्रत करत आहे असं आपल्याला मनामध्ये म्हणायचं आहे. हा उपवास फराळी स्वरूपाचा असतो. ज्यांना शक्य असेल त्यांनी निर्जळी निर्जळी करा, म्हणजेच पाण्याशिवाय उपवास करावा, अन्यथा पाणी, दूध, फळे घेऊन उपवास करू शकता. दिवसभर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. उपवासात कोणते पदार्थ खाऊ नयेत याचा प्रश्न अनेक ठिकाणी पडतो. त्यामध्ये अन्नधान्य खाऊ नका, गहू, डाळी, बाजरी, ज्वारी असे कोणतेही पदार्थ खाऊ नये. त्याचप्रमाणे पांढरे मीठ खाणं टाळावं, त्याऐवजी आपल्याला सैंधव मीठ जे आहे ना तर ते वापरायचं आहे. कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपान पूर्णपणे वर्ज्य आहे. कुरकुरे यासारख्या पदार्थामध्ये सुद्धा मीठ किंवा काही कॉर्नफ्लॉवर सुद्धा असू शकतं. उपवासाला ते चालत नाही, त्यामुळे तेही खाणं आपल्याला टाळायचं आहे. महाशिवरात्रीचा उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी चतुर्थी तिथीला संपण्यापूर्वी किंवा सूर्योदयानंतर सोडला जातो. त्यामुळे 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजल्यानंतर तुम्ही उपवास सोडू शकता. उपवास सोडताना एकदम जड किंवा तेलकट अन्नपदार्थ खाऊ नका. सर्वप्रथम देवाधिदेव महादेवांना नैवेद्य अर्पण करावं. थोडं पाणी किंवा लिंबू सरबत घेऊन त्यानंतर सात्विक जेवण, वरण भात घेऊन तुम्ही उपवास सोडू शकता. यामुळे आपल्या शरीराला त्रास होत नाही. उपवास म्हणजे केवळ उपाशी राहणे नव्हे, तर उपवास म्हणजे जवळ आणि उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे, म्हणजे देवाच्या सानिध्यात जवळ राहणे, यासाठी आपल्याला हा उपवास जो आहे तर तो करायचा असतो. आता आपण संपूर्ण महाशिवरात्रीची माहिती बघितलेलीच आहे. उपवास कसा करावा, त्याचे नियम कोणते आहेत, चुका कोणत्या टाळायच्या आहेत, काय करू नये. आता यानंतर बघा, आता महाशिवरात्री उपवास हा नेमका कोणत्या तीन स्त्रियांनी चुकून सुद्धा करायचा नाहीये, तर आयुष्यभर आपल्याला पश्चाताप करावा लागतो. घरामध्ये गरिबी येऊ शकते, त्याचबरोबर अनेक प्रकारच्या संकटांचा, दुःखांचा सामना आपल्याला करावा लागू शकतो. महाशिवरात्री ही सर्वात मोठी आणि पवित्र रात्र असते आणि हा उपवास जर तुम्ही केला तर याचं शुभ फळ आपल्याला देवाधिदेव महादेव हे निश्चित प्राप्त करून देत असतात. परंतु अशा काही महत्त्वाच्या चुका असतात ज्या आपल्याला चुकून सुद्धा करायच्या नाहीये, तेच आपण आता बघणार आहोत. बघा, त्यामध्ये सर्वात पहिली स्त्री जी आहे ती म्हणजे गर्भवती स्त्रिया. शास्त्र आणि आयुर्वेद सांगते की गर्भवती स्त्रियांनी खूप किंवा निर्जला उपवास करू नये. गर्भातील बाळाच्या पोषणासाठी अन्नाची आणि पाण्याची गरज असते. जास्त वेळ उपाशी राहिल्यामुळे रक्तातील साखर कमी होऊ शकते, त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावरती, आपल्या बाळाच्या आरोग्यावरती होऊ शकतो. अशा स्त्रियांनी केवळ फलाहार करावा आणि देवांची मानसपूजा करावी, उपवास करू नये. तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास केला तरी चालेल, जसं की बटाटा साबुदाणा खिचडी असते, ते पदार्थ तुम्ही खाऊन उपवास करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला उपवास करायचाच असेल तर तुम्ही करू शकता, फक्त जे पदार्थ आहेत तर ते तुम्ही खाल्ले तरीही चालू शकता. त्यानंतर दुसरं म्हणजे विटाळ किंवा मासिक धर्म असलेल्या स्त्रियांनी महाशिवरात्रीच्या दिवशी मासिक पाळी सुरू असेल तर उपवास करावा की नाही याबद्दल अनेक जणांच्या मनामध्ये प्रश्न असतो. तुम्ही मनापासून उपवास करू शकता, पण अशा वेळी मंदिरामध्ये जाणं किंवा शिवलिंगाला स्पर्श करणं वर्ज्य आहे. शास्त्रात या काळात शरीरातील ऊर्जेचा प्रवाह हा वेगळा असतो असं देखील मानलं जातं. तसंही शिवलिंगाला 7 दिवस स्पर्श करू नये असं शिवमहापुराणामध्ये देखील सांगितलेलं आहे. म्हणून ज्यांना 7वा दिवस आहे, 7व्या दिवशी तुम्ही स्वच्छ स्नान डोक्यावरनं पाणी घेऊन तुम्ही शिवलिंगाची पूजा करू शकता. परंतु ज्यांना 5वा दिवस आहे, 6वा दिवस आहे, चौथा दिवस आहे अशांनी शिवलिंगाला चुकून सुद्धा स्पर्श करायचा नाहीये. तुम्ही दुरून शिवलिंगाचं दर्शन घेऊ शकता, परंतु आपल्याला स्पर्श करायचा नाहीये. या अशा वेळेस आपण तुम्ही दुरून दर्शन घेणं टाळायचं आहे. त्यानंतर आता शिवलीला अमृत तुम्ही या दिवशी पठण करू शकता किंवा मग कुठे जर सुरू असेल पारायण त्यामध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. आता पूजा तुम्हाला करता येणार नाही, तुम्हाला जर तुमच्या मासिक धर्माचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा दिवस असेल तर तुम्ही फक्त उपवास करायचा आहे, पूजा तुम्हाला करता येणार नाही. त्यानंतर समोरचं म्हणजे आजारी किंवा औषध उपचार सुरू असलेल्या स्त्रियांनी तीव्र मधुमेह, रक्तदाब किंवा पोटा टाचांचे गंभीर विकार आहेत त्यांनी सुद्धा उपवास करू नये. औषधी वेळेवर घेतल्याने किंवा रिकामे पोटी औषध घेतल्याने आपलं शरीर जे आहे तर ते बिघडू शकतं. भक्तीपेक्षा शरीर हे देवाचं मंदिर मानलं जातं, त्यामुळे शरीराला त्रास देऊन कुणालाही उपवास देवाला प्रिय नसतो. औषधे वेळेवर घ्यावीत आणि सात्विक आहार घेऊन उपवास नियमित शिथिल करावा. बघा, कारण की देव काही म्हणत नाहीये की तुम्ही उपाशी राहा आणि माझी सेवा करा. आपल्याला आपण म्हणतो ना, हाती काम आणि मुखी राम, आपल्याला अशी सेवा सुद्धा आपण करू शकतो. फक्त आपलं कारण की जितकी पूजा सेवा महत्त्वाची आहे तितकं आपलं शरीर आरोग्य जे आहे तर ते देखील तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्याला देवाधिदेव महादेवांची पूजा अशा पद्धतीने करायची आहे. काही स्त्रियांनी 3 स्त्रियांनी उपवास करायचा नाही ते देखील मी व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. पूजा कशा पद्धतीने करायची आहे हे देखील तुमच्याबरोबर शेअर केलेलंच आहे. यानंतरचेही उपायांचे खास करून प्रभावशाली, अतिशय अत्यंत असे प्रभावशाली उपायांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकर येतीलच, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. परत एकदा कळकळीने विनंती करते की व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत जावा, कमेंट करत जावा आणि इतर मित्रमैत्रिणींपर्यंत व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जावा. व्हिडिओ तुम्ही बघता परंतु लाईक करत नाही, कमेंट करत नाही, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही सोडून देता आणि व्हिडिओला लाईक केले तर इतरांपर्यंत व्हिडिओ पोचू शकतात, आपल्यामुळे कुणाचा तरी फायदा होऊ शकतो, त्यालाही माहिती भेटते. तर अशा पद्धतीने तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी काही चुका करायच्या नाही आहे आणि कोणत्या स्त्रियांनी उपवास करायचे नाही ते देखील व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे. यानंतरचे व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती शेअर करेन. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.